छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने पैठण शहरात हजारो शिवभक्तांनी अभिवादन केले. सकाळपासून पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावर्षी पहिल्यांदाच शहरासह शहरालगत असलेल्या गावागावातून मिरवणुकीने हजारो शिवभक्तांनी अभिवादनस्थळी जमा होऊन छत्रपतींचा जयघोष करत सामूहिक जिजाऊ वंदना घेत अभिवादन केले.
शहरातील नारळा, गांगलवाडी, शिवनगर भागातून वारकरी संप्रदायाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला, बालगोपाळ सहभागी झाले होते. यावर्षी जयंत उत्सव समितीच्या वतीने तालुका स्तरावर वक्तृत्व स्पर्धा, रायबा हेच का आपले स्वराज्य हे महानाट्य, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा, रक्तदान शिबिर तसेच समाज प्रबोधनकार प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर यांचं व्याख्यान पार पडलं. या सर्व उपक्रमांना शिवप्रेमी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब पठाडे, कार्याध्यक्ष अनिल राऊत, नितीन देशमुख, महेश पवार, नितीन मोरे, गणेश पवार, कला शिक्षक गणेश गोजरे, किरण जाधव, चिराग फारुकी, सुधाकर सुलताने, रितेश पहलवान, प्रणित निकाळजे, राम भुकेले, विष्णू जगताप, विशाल बिडवे, आनंद बनकर आदींनी परिश्रम घेतले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा परिसरात उभा केलेल्या शिवसृष्टीचा देखावा आणि परिसरात केलेली विद्युत रोषणाई मुख्य आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. तसेच शहरभर भगवे ध्वज लावल्याने संपूर्ण शहर भगवामय झाल्याचं दिसून आलं. यावेळी माजी राज्यमंत्री अनिल पटेल, शिवसेना नेते दत्ताभाऊ गोडे, पाचोडचे सरपंच शिवराज भैया भुमरे, काँग्रेसचे नेते तथा शिवाजी बँकेचे अध्यक्ष रवींद्र काळे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, माजी नगराध्यक्ष राजू गायकवाड, राष्ट्रवादी शहराध्यक्ष जितू परदेशी, पैठणचे सुप्रसिद्ध कलाशिक्षक गणेश गोजरे, अश्विनी लखमले, रेखा कुलकर्णी आदींनी शिवरायांना अभिवादन केले. Gautam Bankar, M C N news, Paithan.